नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची, आनंदाची व दिलासादायक बातमीच्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी मुख्य बातमीकडे वळत आहे. मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आताच्या घडीची आनंदाची मोठी बातमी. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्याच्या दृष्टीने आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, दिलासादायक बातमी. काय आहे बातमी? चला तर पाहूया आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. एक जुलै दोन हजार पंचवीस या दिवसापासून कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियम लागू. आता मिळणार इतक्या दिवसाची बोनस रजा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे. तुम्ही शासकीय सेवेत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी तेवढीच महत्त्वाची आहे. पूर्ण वेळ शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी केंद्रातील केंद्र सरकारने एक नवीन रजा धोरण लागू केले असून या नवीन रजा धोरणामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना काही दिवसातच अतिरिक्त बोनस रजा मिळणार आहे. जर तुम्ही शासकीय सेवेत कार्यरत असाल तर तुमच्या कुटुंबातून अथवा मित्र परिवारातून कोणी शासकीय सेवेत असेल तर तुमच्यासाठी आजची बातमी कामाची राहणार आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक नवी बातमी लागू करण्यात आली आहे. हा नवा नियम नव्या वर्षात लागू होणार अशी बातमी समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एक जुलै दोन हजार पंचवीस पासून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियम लागू केला आहे आणि हा नियम केंद्रीय शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना लागू होईल. या नव्या नियमामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे, कारण या निर्णयाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांना बेचाळीस दिवसाची अतिरिक्त बोनस रजा मिळणार आहे आणि त्यामुळे या नव्या निर्णयामुळे पात्र असणाऱ्या प्रत्येक कॅलेंडर वर्षात अतिरिक्त बेचाळीस दिवसाची रजा मिळणार आहे. अशा स्थितीत आपण केंद्राने घेतलेला निर्णय हा नेमका काय असेल, या निर्णयाची कर्मचाऱ्यांना काय फायदा होणार आहे, याबाबत संपूर्ण माहिती अगदी थोडक्यात जाणून घेऊया, प्रयत्न करूया. काय आहे केंद्राचा सरकारी निर्णय?
जाणकार लोकांकडून प्राप्त झालेली माहिती, केंद्रीय स्तरावरील केंद्रीय मोदी सरकारकडून नुकताच एक मोठा निर्णय आला. या अंतर्गत शासकीय कर्मचाऱ्यांसाठी बेचाळीस दिवस अतिरिक्त रजा देण्याची देण्यात येणार आहे किंवा घोषणा करण्यात आली आहे. दरम्यान केंद्रातील सरकारने या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना वर्क लाईफ फारच आरामदायक होणार असून त्यांना आपल्या पर्सनल लाईफ सोबत प्रोफेशनल लाईफ मध्ये ताळमेळ साधता येईल. अशाच प्रकारच्या केंद्र सरकारने केलेल्या नवीन नियमामुळे याचा परिणाम राज्यावर होणार आहे. हळूहळू देशातील सर्व राज्य सरकार अशा प्रकारचा निर्णय घेईल असे तज्ज्ञांचे मत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.